नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी महाराष्ट्राचा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता शेतकरी मंडळी, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या शेतात जे आपण बसलोय हा आहे गहू प्लॉट. आता यामध्ये नियोजन कसं केलंय, कोणतं बियाणं वापरलंय, खत नियोजन आणि पुढील नियोजन ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. म्हणजे अर्थात आपण गव्हाचे संपूर्ण नियोजन यामध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, गव्हाचे वाण निवड, त्यासोबत तण नियंत्रण, खत नियोजन, पाणी व्यवस्थापन यावर आपण चर्चा करूया. आपल्या चॅनलला जर आणखी आपण सबस्क्राईब केले नसेल तर शेतकरी महाराष्ट्राचा या आपल्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. शेतकरी मित्रांनो, गव्हाचे वाण श्रीरामचा जो SR 14 गहू आहे या वाणाची आपण निवड केलेली आहे. आपण यासोबतच खत नियोजनामध्ये 15-15-15 हे खत आपण एकरी एक बॅग दिलेला आहे. त्यासोबतच आपण यामध्ये तण नियंत्रण म्हणजे आपण अगोदरच तण उगवण्यापूर्वी तणनाशकाचा वापर यामध्ये केलेला आहे. पेंडॅमेथिलिन 38.7% या तणनाशकाचा वापर आपण यामध्ये पेरणी झाल्याबरोबर केलेला आहे. पाणी व्यवस्थापन आपण पेरणी झाल्यानंतर स्प्रिंकलरच्या साहाय्याने पहिलं पाणी व्यवस्थापन यामध्ये केलेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो, तण नियंत्रणाचा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण की आता जर आपण पेंडेमिथिलिनचा वापर केला तर निश्चितच पुढे जे तण आपल्या गाव पिकामध्ये होणार आहे तर त्यावेळेस कमी प्रमाणात तण राहील आणि आपल्याला हलका फवारा जरी तणनाशकाचा नंतर आपण 20-22 दिवसाला दिला तरी ते तण कंट्रोल होईल. पण जर आधी आपण पेंडेमिथिलिनचा वापर केला नाही आणि नंतर जर तणाचा प्रादुर्भाव खूप जास्त झाला तर खूप जास्त दाट फवारा द्यावा लागेल आणि आपल्या गहू पिकाला तणनाशकाचा शॉक हा लागत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे तणनाशक मारणं खूप गरजेचं आहे. आता पुढील तण नियंत्रण आपण 20-22 दिवसाला जर करायचं म्हटलं त्यामध्ये शॉकअपचा वापर नक्की करा. त्यानंतर आळी नियंत्रण आणि फुटवेवाढीसाठी एकतर आलिका, कराटे, इमामेक्टिन बेन्झोएट, हमला यासारखे आळीनाशक घ्या. त्यासोबत आपण यामध्ये एक 12-61-0 हे विद्राव्य खत नक्की घ्या, कारण की 61% स्फुरद आहे आणि फुटवे जास्त होण्यासाठी स्फुरदची गरज खूप आहे. EDTA झिंकचा वापर 20 ग्रॅम प्रतिपंप न चुकता करायचा. गहू पिकाला झिंकची मात्रा खूप गरजेची आहे, त्यामुळे EDTA झिंकचा वापर फवारणीमध्ये नक्की करा. त्यासोबतच आपल्याला बुरशीनाशक साफ पावडर जे आहे त्याचा वापर पण या फवारणीमध्ये करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, EDTA zinc 12-61-0 एक आळीनाशक आणि आपल्याला यासोबत घ्यायचं एक बुरशीनाशक. ही झाली आपली 20-22 दिवसाची एक फवारणी, म्हणजे फुटवे जास्त होण्यास मदत होईल. शेतकरी मित्रांनो, आपल्याला 20-22 दिवसाच्या दरम्यान जेव्हा आपण तणनाशक फवारू त्याच्यानंतर आपल्याला 4 ते 5 दिवसाला एक खत व्यवस्थापन करायचं आहे. फुटवे जास्त पाहिजे, उत्पन्न वाढवायचं असेल तर खत व्यवस्थापन स्वस्तात करायचं. जास्त भारी खत दुसऱ्या वेळेसचं टाकायचं नाही. सुरुवातीलाच तुम्ही 10-26-26, 12-61 म्हणजे 12-32-16, 15-15-15 या खताचा वापर करता. त्यानंतर 20-22 दिवसाला आपण तण नियंत्रणासाठी फवारणी केल्यानंतर 4-5 दिवसाला तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट एकरी एक बॅग, त्यासोबत 25 किलो युरिया याचा वापर करा. निश्चितच फुटवे तर होईलच, उत्पन्नात देखील वाढ झालेली तुम्हाला बघायला मिळेल. पाणी व्यवस्थापनाचा जर विचार केला तर शेतकरी आहे, शेतकऱ्याला अंदाज आहेच की आता पाण्यावर आपलं शेत आलेलं आहे, पाणी सोडणारच. फक्त ताण पडू देऊ नका. आपल्याला 4 दिवसाला पाणी सोडायचं तर एक दिवस अगोदरच सोडा, पण ताण पडू देऊ नका. फक्त एवढंच, एक महिना होईपर्यंत गहू पिकाला सुरुवातीला ताण पडता कामा नये. आता शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी बरेच व्हिडिओ बघतात की त्यामध्ये हे टॉनिक फवारा, ते टॉनिक फवारा, ह्युमिक ॲसिडचा वापर करा, बायोटॅक्स फवारा. शेतकरी मित्रांनो, टॉनिकपेक्षा तुम्ही जर सिंगल सुपर फॉस्फेट एक बॅग दिलं तर निश्चितच खूप जास्त फायदा तुम्हाला बघायला मिळेल. आणि EDTA झिंकचा वापर देखील नक्की करा. आपल्या चॅनलला जर आणखी आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.